नमस्कार मित्रो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे मित्रो हो, राज्यामध्ये नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस, गारपीट झालेली होती, त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. अशा नुकसानग्रस्त भागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी हिवाळी अधिवेशनामध्ये देखील मित्रो हो चर्चा झालेली होती. त्यानंतर सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 36,000 रुपयेपर्यंत नुकसान भरपाई दिली जाईल अशा प्रकारची घोषणा केलेली होती आणि मुख्यमंत्र्यांनी यासाठी 2000 कोटी रुपयांची नुकसान भरपाईचं पॅकेज देखील जाहीर केलेलं होतं. पण मित्रो, या संदर्भात शासनाने अजूनपर्यंत कुठलाही शासन निर्णय निर्गमित केलेला नव्हता. पण आता शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्यामुळे ज्या जिल्ह्यांमध्ये अवकाळी व गारपीट झालेली आहे अशा नुकसानग्रस्त भागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आता नक्की मिळणार आहे. मित्रो, या संदर्भातील ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर मित्रो, ही नुकसान भरपाई नेमकी कधी दिली जाईल या संदर्भात देखील माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात नोव्हेंबर व डिसेंबरमध्ये झालेल्या अवकाळी व गारपिटीमुळे नुकसानग्रस्त भागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 36,000 रुपये मदत देण्यासंदर्भात शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. त्या संदर्भात थोडक्यात अशी माहिती. तर मित्रो, दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपिटीमुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत. मित्रो, नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता मंत्रिमंडळाने दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसरून नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबतचे शासन आदेश निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि म्हणून शासनाने मित्रो हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आणि नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याकरिता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ट अनुदान स्वरूपात मदत प्रदान करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो, जिरायती पिकांच्या नुकसानीसाठी मदत जी आहे ती याआधी 8,500 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादित दिली जात होती, ती आता वाढवून 13,600 रुपये प्रति हेक्टर दिली जाणार आहे. 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत दिली जाणार आहे.
त्यानंतर बागायती पिकांच्या नुकसानीसाठी मदत जी आहे ती 17,000 रुपये प्रति हेक्टर दिली जात होती 2 हेक्टरच्या मर्यादेत, ती आता वाढवून 27,000 रुपये प्रति हेक्टर दिली जाणार आहे आणि 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत आता दिली जाणार आहे. त्यानंतर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत जी आहे ती 22,500 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये याआधी मदत दिली जात होती, ती आता वाढवून 36,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत आता शेतकऱ्यांना दिली जाणार आहे.
तर मित्रो, अशा प्रकारे नोव्हेंबर व डिसेंबरमध्ये ज्या जिल्ह्यांमध्ये अवकाळी व गारपीट झालेली आहे अशा नुकसानग्रस्त भागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 36,000 रुपयेपर्यंत आता मदत दिली जाणार हे निश्चित आहे. कारण यासाठी आता मित्र हो शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. आता मित्रो, यासाठी मुख्यमंत्र्यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये नुकसानग्रस्तांना मदत देण्यासाठी 2000 कोटी रुपयांचं पॅकेज देखील जाहीर केलेलं आहे. मित्रो, ज्या 32 जिल्ह्यांची नुकसान भरपाईचे अहवाल शासनास प्राप्त झालेले आहेत त्या अहवालानुसार त्या 32 जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ही 2000 कोटी रुपयांची नुकसान भरपाई वाटप केली जाईल. मित्रो, कोणत्या जिल्ह्यासाठी किती नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संख्या आहे आणि त्या जिल्ह्यासाठी किती रुपये नुकसान भरपाई दिली जाणार या संदर्भात सविस्तर शासनाकडून शासन निर्णय निर्गमित केला जाईल. त्यानंतर मित्रो, त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून मित्रो आपल्याला माहिती समजणार आहे. त्यामुळे मित्रो, आता शासनाकडून नुकसान भरपाई वाटपासंदर्भात लवकरच शासन निर्णय निर्गमित केला जाईल, त्यानंतरच ती नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाईल. तर मित्रो, या संदर्भात जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण मित्रो, शेतकऱ्यांना 36,000 रुपये प्रति हेक्टर मदत ही दिली जाणार हे मात्र निश्चित आहे, कारण यासाठी आता शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. तर मित्रो, ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.